नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बुक्सार मराठीमध्ये, जिथे प्रत्येक आठवड्याच्या बुधवार आणि शनिवारला आम्ही आणतो प्रेरणादायी कथा आणि जीवन बदलणाऱ्या पुस्तकांचा सारांश मराठीमध्ये. आज आम्ही आणलाय एका अशा पुस्तकाचा सारांश ज्याने लाखो लोकांचे विचार आणि आयुष्य बदलले, जे आहे रॉबर्ट कियोसाकी यांचं best seller book Rich Dad Poor Dad, ज्यामध्ये गरीब आणि श्रीमंत अशा दोन वडिलांच्या विचारांची तुलना सांगितलेली आहे, जी त्यांच्या आर्थिक परिस्थितीला कशी प्रभावित करते हाच या पुस्तकाचा मुख्य संदेश आहे. जर तुम्हाला तुमचं आर्थिक आयुष्य नव्या उंचीवर न्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओत तुम्ही जाणणार आहात कर्ज आणि संपत्तीमध्ये काय फरक असतो, पैसा तुमच्यासाठी कसं काम करू शकतो, आर्थिक एज्युकेशन हे का अधिक महत्त्वाचं आहे आणि श्रीमंत लोक कसे अधिक श्रीमंत बनतात. अशाच प्रेरणादायी आणि ज्ञानवर्धक व्हिडिओसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, रॉबर्टच्या जीवन प्रवासाला सुरुवात करूया. हवाई शहरामध्ये नऊ वर्षांचा रॉबर्ट नावाचा मुलगा राहत होता. लहानपणी त्याला दोन वडिलांकडून मार्गदर्शन मिळाले होते, पण दोन्ही अगदी विरुद्ध दिशेने विचार करणारे होते. एक होते त्याचे खरे वडील, जे व्यवसायाने प्राध्यापक, उच्च शिक्षित, अतिशय हुशार आणि प्रामाणिक होते. ज्यांचं म्हणणं होतं, शिक्षणावर लक्ष द्या, खूप अभ्यास करा, नोकरी करा, सुरक्षित जगा, रिस्क घेऊ नका, ज्यांना रॉबर्ट पुअर डॅड म्हणायचा. तर रॉबर्टचे दुसरे वडील म्हणजे त्याचा मित्र माईक याचे वडील, ज्यांनी आठवीनंतर शाळा सोडली होती. त्यांच्याकडे कुठलीही शैक्षणिक पदवी नव्हती, पण व्यवसाय, मालमत्ता, गुंतवणूक आणि भविष्यासाठीच्या योजना यांचं संपूर्ण ज्ञान त्यांच्याकडे होतं. म्हणून त्यांना रॉबर्ट रिच डॅड म्हणायचा. एके दिवशी रॉबर्टला प्रश्न पडला, मी श्रीमंत कसा होऊ शकतो? आणि याच प्रश्नाचं उत्तर विचारण्यासाठी तो रिच डॅडकडे गेला. यावर रिच डॅड हसत म्हणाले, रॉबर्ट, तुला श्रीमंत बनायचं आहे ना? चल तर मी तुला एक काम देतो, पण पगार मात्र मी तुला कमी देणार. रॉबर्ट खुश झाला आणि काम करायला देखील तयार झाला. रिच डॅडने त्याला दुकानात कामाला लावले. पगार थोडा कमी होता, पण रॉबर्टला काम मिळाल्याचा आनंद होता. पहिल्या आठवड्यात रॉबर्ट थोडा थकतो, दुसऱ्या आठवड्यात रॉबर्ट थोडा कंटाळतो आणि तिसऱ्या आठवड्यात रॉबर्ट चिडतो. आता मात्र रॉबर्टला या कामाचा कंटाळा यायला लागला होता आणि चौथ्या आठवड्यात तर रॉबर्टचा राग अगदी टोकाला जातो. त्याचा राग उफाळून तो रिच डॅडकडे जातो.
रॉबर्ट रिच डॅडला म्हणतो, हा अन्याय आहे. तुम्ही माझ्याकडून इतकं काम करून घेता आणि पगारही अगदी कमी देता. रिच डॅड रॉबर्टला म्हणतात, भावना समजून घे, पैसे तुला नियंत्रित करीत आहेत. जगातील बहुतेक लोक भीतीमुळे आयुष्यभर काम करत राहतात. आणि हाच होता रिच डॅडचा रॉबर्टसाठीचा पहिला धडा, की तुला पैशांसाठी काम करायचं नाहीये, तर पैशांना तुझ्यासाठी काम करू दे. रिच डॅड आता रॉबर्ट आणि माईकला म्हणतात, तुम्ही आता व्यवसाय करायला पाहिजे. त्यासाठी ते त्यांच्या घरात असलेला कॉमिक्सचा खूप मोठा ढीग रॉबर्ट आणि माईकला दाखवतात आणि विचारतात, हे क हे कसं काय उपयोगी पडू शकतं? तर त्यावर माईक म्हणतो, बाबा हा तर कचरा आहे. आणि रॉबर्ट म्हणतो, ही तर कथेची पुस्तकं आहेत. रिच डॅड म्हणतात, पैसा कमवणारे लोक कचऱ्यात संधी पाहतात. आणि असं सुरू होतं राबो रॉबर्ट आणि माईकचं पहिलं व्हेंचर, जे होतं कॉमिक लायब्ररी. जिथे दहा सेंट्स देऊन मुलं दोन तास कॉमिक्स वाचू शकत होती, तिथे दररोजची तीस ते चाळीस मुले कॉमिक्स वाचायला यायची. आणि ही लायब्ररी चालवण्यासाठी रॉबर्टने आणि माईकने तिथे एका दुसऱ्या मुलाला नियुक्त केलं होतं. ते दोघेही तिथे स्वतः काम करत नव्हते. आणि अशा प्रकारे रॉबर्ट आणि माईकचं पॅसिव्ह इन्कम सुरू झालं होतं. रॉबर्ट म्हणतो, मी काम नाही करत आहे, पण तरीही पण पैसे येत आहे, याचा मला फार आनंद होतोय. हाच होता रिच डॅडचा दुसरा धडा रॉबर्ट आणि माईकसाठी, की श्रीमंत लोक काम करत नाहीत, ते सिस्टम बनवतात आणि पैसे कमवतात. रिच डॅड सांगतात, गरीब लोकांची प्रत्येक महिन्यांची एक सायकल असते. गरीब लोक काम करतात, त्यातून त्यांना पगार मिळतो. पगारातून पगारातून मिळालेल्या पैशांमधून ते बिल आणि कर्ज देतात आणि याच पगाराच्या पैशातून ते मोठ्या इच्छा निर्माण करतात. त्यासाठी ते अधिक कर्ज घेतात आणि या अधिक घेतलेल्या कर्जासाठी ते अधिक काम करतात. आणि याच अधिक कामाला ते लोक प्रगती समजतात. पण रिच डॅड म्हणतात, प्रमोशन म्हणजे अधिक जबाबदारी आणि अधिक लायबिलिटी. ही गोष्ट ऐकून रॉबर्टच्या डोळ्यांसमोर स्वतःच्या घरातील आर्थिक अडचणी आणि पुअर डॅडचं चित्र उभं राहिलं. रॉबर्टने रिच डॅडला विचारलं, पण असं का होतं आणि गरीब लोक अशा कुठल्या चुका करतात की त्यांचं संपूर्ण आयुष्य फक्त आर्थिक अडचणीतच निघून जातं? यावर रिच डॅडने त्याला दोन संकल्पना समजून सांगितल्या. एक होती ॲसेट्स आणि दुसरी होती लायबिलिटीज. रिच डॅड सांगतात, लायबिलिटीज म्हणजेच ई एम आयवरती घेतलेलं घर, कारचं कर्ज, क्रेडिट कार्ड्स आणि दिसण्यासाठी घेतलेल्या वस्तू, या सर्व गोष्टी लायबिलिटीजमध्ये येतात. यापासून या सर्व वस्तू खिशातले पैसे काढून नेतात आणि व्यक्तीला कर्जबाजारी करतात.
आणि ॲसेट्स म्हणजे स्टॉक्स, रिअल एस्टेटमधून मिळणारं भाडं, business, intellectual property, dividends, automated systems या सर्व गोष्टी तुमच्या खिशात पैसे आणतात आणि जे व्यक्तीला श्रीमंत देखील बनवतात. रिच डॅड सांगतात, मध्यमवर्गीय लोक लायबिलिटीज घेतात आणि त्यांना ॲसेट्स समजतात, पण श्रीमंत लोक ॲसेट्स खरेदी करतात. हाच होता रिच डॅडचा रॉबर्टसाठीचा तिसरा धडा. रिच डॅड सांगतात, शाळेतील शिक्षण तुम्हाला नोकरी देऊ शकतं, पण आर्थिक शिक्षण तुम्हाला श्रीमंत बनवू शकतं. म्हणून आर्थिक शिक्षणावरती अधिकाधिक भर द्या. रिच डॅड सांगतात, पैसे खर्च करताना तुमच्या भावनांवरती नियंत्रण ठेवा, पैशांची सायकॉलॉजी समजून घ्या, लोकांचं बिहेवियर समजून घ्या, रिस्क घेताना नेहमी ती कॅल्क्युलेटेड घ्या. तुमचं आर्थिक शिक्षणच तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्याकडे आणि श्रीमंतीकडे नेऊ शकतं. आता रिच डॅड रॉबर्टला कॉर्पोरेशन आणि टॅक्सेसबद्दल समजून सांगतात. रिच डॅड सांगतात, मध्यमवर्गीय लोक नोकरी करतात, त्यातून त्यांना पगार मिळतो आणि या पगारावरती ते टॅक्स भरतात आणि उरलेल्या पैशातून ते स्वतःसाठी किंवा त्यांच्या कुटुंबियांसाठी खर्च करतात. या उलट व्यवसाय करणारे लोक त्यांना मिळणाऱ्या नफ्यातून अधिकाधिक गुंतवणूक करतात, नवीन बिझनेस सुरू करतात, त्यांच्यासाठी आणि कंपनीसाठी नवीन ॲसेट्स उभारतात आणि उरलेल्या पैशांवरती टॅक्स भरतात. हे ऐकून रॉबर्ट चकित होतो आणि म्हणतो, हे तर सगळं उलट आहे. यावर रिच डॅड हसतात आणि म्हणतात, हाच तर ख खरा खेळ आहे. आणि म्हणूनच नोकरीऐवजी व्यवसाय करायला पाहिजे. आणि हो, पैशांच्या खेळात जिंकायला नियम समजणे गरजेचे आहे. रिच डॅड रॉबर्टला सांगतात की काम हे पैसे कमवण्यासाठी नाही, तर काहीतरी नवीन स्किल शिकण्यासाठी करायला पाहिजे. म्हणून रॉबर्ट विविध जॉब करतो, जसं की sales, marketing, communication, speaking, business structure आणि ही कौशल्ये पुढे त्याला मल्टीमिलियनियर बनवतात. म्हणूनच रिच डॅड म्हणतात की तुमचे स्किलच तुमचं भविष्य ठरवतात. रिच डॅड सांगतात, लोक श्रीमंत होत नाहीत याचं कारण त्यांच्याकडे पैशांची कमी आहे असं नाही, तर त्यांच्याकडे धाडसाची कमी आहे. हे ऐकून रॉबर्ट स्वतःच्या भीतीशी सामना करायला शिकतो. रिच डॅड रॉबर्टला सांगतात, मी तुला पैसे दिलेले नाही आहेत, पण तुला पैसे निर्माण करण्याची शक्ती आणि विचार दिलेले आहेत आणि मला आशा आहे की हेच शक्ती आणि विचार वापरून तू जगातील सर्वात श्रीमंत लोकांपैकी एक बनशील. आणि हो, श्रीमंत होणं म्हणजे काहीतरी मिळवणं नाही, ते म्हणजे योग्य गोष्टी समजून घेणं. तुझं मूल्य तुझ्या पगारात नाही, ते तुझ्या विचारात आहे.
आज रॉबर्ट जगातील सर्वात श्रीमंत व्यावसायिकांपैकी एक आहेत. मित्रांनो, हे पुस्तक आपल्याला शिकवतं, तुमचे ॲसेट्स वाढवा, लायबिलिटीज कमी करा, तुमच्या भीतीवर विजय मिळवा आणि पैशांचा गुलाम न बनता पैशाला तुमचा सेवक बनवा. शेवटी रॉबर्ट म्हणतो, माझं आयुष्य दोन वडिलांनी बदललं. एक वडील मला सुरक्षिततेच्या दिशेने ढकलत होते आणि दुसरे स्वातंत्र्याच्या दिशेने. एक म्हणायचे, नोकरी मिळेल तर जीवन नीट जाईल, आणि दुसरे म्हणायचे, नोकरी नाही तर ज्ञान आणि धाडस तुला श्रीमंत करेल. पुअर डॅड मला पुस्तक देत होते, तर रिच डॅड मला जीवन दाखवत होते. पुअर डॅड मला शिकवत होते कसं जगायचं आणि रिच डॅड मला शिकवत होते कसं निर्माण करायचं. माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रश्न होता, मी कोणत्या वडिलांचं ऐकणार, भीती सांगणाऱ्या की स्वातंत्र्य शिकवणाऱ्या? मी मात्र रिच डॅडचा मार्ग निवडला. तो सोपा नव्हता, सुरक्षितही नव्हता, पण तो माझा होता. आणि त्याच मार्गाने मला शिकवलं, श्रीमंत व्हायचं असेल तर पैशांच्या मागे पळू नका, तर पैशाच्या ज्ञानाच्या मागे पळा. पुअर डॅडने मला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न केला, पण रिच डॅडने मला अमर्याद बनवलं. मित्रांनो, आता वेळ तुमची आहे. तुमच्याकडेही दोन आवाज आहेत. एक आवाज भीतीचा आणि एक आवाज आहे स्वप्नांचा. तुम्ही कोणाला ऐकणार, भीतीला की भविष्याला? जीवन हातात घेण्यासाठी हेच क्षण योग्य आहेत. उद्या तुमचं नाही. निर्णयाचा क्षण हा आजचाच आहे. पैशाचा गुलाम राहू नका, पैशाला तुमचं गुलाम बनवा. तुमच्या नावाचं साम्राज्य तयार करा आणि स्वतःचा रिच डॅड बना. मी ते करू शकलो, तुम्हीही करू शकता. तुम्हाला जर ही बुक समरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका प्रेरणादायी व्हिडिओसोबत. तोपर्यंत ऐकत राहा, शिकत राहा आणि बुक्स आर मराठीसोबत वाढत राहा. धन्यवाद.